दिनांक एक मार्च रोजी वंचला नारायण वाघमारे यांच्या फिर्यादीवरून अहमदपूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय, ज्यात मुलगी अंबिका उर्फ अंजलीच्या सासरची मंडळी, पती नितीन नारायण वाघमारे, सासरा नारायण दिगंबर वाघमारे जे की सेवानिवृत्त उपविभागीय अभियंता आहेत, सासू शकुंतला नारायण वाघमारे, दीर निखिल नारायण वाघमारे हे सर्वजण रामनगर औसा रोड लातूर येथील रहिवासी आहेत. यांनी रात्री पावणे दोन वाजता फिर्यादीच्या घरी येऊन भांडणास सुरुवात केली व निखिल वाघमारे याने वंचला वाघमारे यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने मारहाण केली असल्याचे तक्रारीत नमूद आहे. या सर्वांवरती बी एन एस कलम एकशे अठरा एक, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीन अब्लिक पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. परंतु एक तारखेपासून आज दिनांक चार तारखेपर्यंत अहमदपूर पोलिसांकडून चौकशी किंवा पंचनाम्यासाठी कोणीही आले नसल्याचे वंचना वाघमारे आज सांगत आहेत. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur. आणि असंच एक कर्तव्याची बाजू विसरलेला प्रकार कर्तव्याची बाजू विसरलेला प्रकार अहमदपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अहमदपूर शहरातल्या लेक्चर कॉलनीमध्ये घडलेला जो गुन्हा आहे, प्रकार आहे, याच्यावरती आपण या ठिकाणी बघू शकता. आपल्यासोबत हा एफ आय आर आहे. एक तीन एक मार्च रोजी नोंद झालेला एफ आय आर आहे. याच्यामध्ये घरामध्ये येऊन रात्रीच्या वेळेला आपल्यासोबत बसलेल्या या काकूंना मारहाण झाली आहे. मारहाण करणारा दुसरा कोणी नसून जो जावईचा आहे,
नाही जावे.
जावयाचा भाऊ. तर नेमका प्रकार काय घडलाय आणि या संदर्भानं आजपर्यंत, आज चार दिनांक चार तारखेपर्यंत, एक तारखेपासून चार तारखेपर्यंत स या प्रकरणाचा तपास करण्यासाठी, पंचनामा करण्यासाठी पोलीस प्रशासनाची माणसं इथपर्यंत का आली नाही, तपास का होत नाही या प्रकरणाचा आणि पंचनामा का केला जात नाही, या महिलेला न्याय का मिळत नाही, या संदर्भानं पोलीस प्रशासनाशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. अहमदपूर पोलीस स्टेशनला असलेले पोलीस निरीक्षक बी डी भुसनुरे यांच्याशी सुद्धा या प्रकरणाची आपण चर्चा करणार आहोत. त्यांनाही या संदर्भाने प्रश्न विचारणारच आहोत. तोपर्यंत आपण काकूंच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं काय प्रकार झालाय, तुम्हाला ही जी मारहाण झाली आहे याच्या मागचं कारण काय आणि मारणारा कोण, या संदर्भाने सगळी सविस्तर माहिती तुम्ही सांगा.
हे पहा, आ- माझ्या मुलीचं लग्न अकरा मे दोन हजार तेरामध्ये झालेलं आहे. मग लग्न झाल्यापासून त्या लोकांनी आम्हाला सतत दबावाखाली ठेवले.
आम लग्न झाल्या झाल्या मुलीला घेऊन यायला आमची आम्ही डेप्युटी इंजिनियरची सून आहे, आमची सून गाडीतच आली पाहिजे. आमची परिस्थिती नसताना तरी आम्ही गाडीत गाडीमधून तिला आणत होतो, नेत होतो, आणत होतो. घरामध्ये माझ्या मुलीला सतत मानहानी, कसल्याच प्रकारचं तिला कसल्याच प्रकारची तिला सोयीसुविधा नव्हती. तिला कधी कोणी नीट बोलत नव्हतं, कधी नवऱ्याची कधीच कोणतीच साथ नाही,
बोला बोला तुम्ही बोला.
कधी तिला कोणता कपडा लत्ता नाही, व्यवस्थित खाणं पिणं नाही, काही काही नाही. त्यांनी जे म्हणतील ते आम्ही यस म्हणलं ठीक आहे, नाही तर मग तिला त्रास सुरूच. त्यांनी जसं म्हणाल तसं वागलं ठीक, नाहीतर आम त्रास सुरू. कधी माहेरी पाठवायचं म्हणलं की स्तब्धता आली. इथं तिनं इथं आली आली की फोन बंद, तिला बोलायचं नाही, काहीच नाही. आत्ता परवाची गोष्ट सांगते तुम्हाला. मोठ्या मुलीच्या वेळेस बी ना तुम्ही लगेच घेऊन गेलो ठीक आहे, नसता तुम्हाला दार दारात उभं करू देणार नाही सासरा, तुम्हाला दारात उभं करू देणार नाही तुझ्या बापाला. पुन्हा लग्न झाल्यानंतर तुम्ही माझ्या पत माझ्या स पत्नीला चांदीचा करंडा दिला नाही, घोंगडं भिजत घालून ठेवले आणि बाकीचे पैसे दिले नाही तुम्ही, आमचा मानपान केला नाही. अनेक प्रकार. तसंच आज ना उद्या सुधरल, आज ना उद्या सुधरल, असे दिवस राहतील का? आणि एवढं आम्ही थोडा मान सन्मान केला नाही त्यांचा. सतरा तोळे सोनं, सा फर्निचर, भांडे कुंडे, चामे गार्डन मध्ये प्रूफ आहे लग्न. आणि म्हणले आम्हाला चामे गार्डन मध्येच लग्न पाहिजे आणि लग्नाची तारीख अकराच पाहिजे. माझा मुलगा शिकायला होता, दुसऱ्या दिवशी बारा तारखेला आला, बरी त्यांनी अकरा तारीख पाहिजे म्हणले आम्हाला. ये मग विमानानं यायला पाहिजे होता तुमचा मुलगा. म्हणजे अनेक प्रकारचे असे छोटे छोटे त्रास माझ्या लेकराला, भरपूर त्रास. कधी कोणत्या सोयरे
नाही, आता अ, ठीक आहे, त्रास झाला, तुमच्या लग्नाला दोन वर्ष झाले,
नाही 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 बारा वर्ष होती आता.
बारा वर्ष त्रास सहन केला मुलीने.
हा
मग बारा वर्षामध्ये त्रास सहन करत असताना आता अ, काल परवा तुम्हाला एक तारखेला येऊन रात्रीचं मारण्याचं कारण आणि काय नेमका प्रकार घडला होता?
कारण सांगू का? हा, कारण सांगू का मी? आता माझी मुलगी आल्यापासून नाराजच. आम्हाला तर माहित होतं हिला असा त्रास आहे म्हणून नाराजच. मग मी सारखी सारखी तिला विचारलेले, माय सांग की तुला काय त्रास आहे, आम्ही काही तुला टाकून देणार आहोत का, तू एवढी शिकलेलीस. आणि मेन मेन पॉइंट सांगते तुम्हाला, माझी लेक हे सोयरे बघून आल्यानंतर माझ्या लेकीचा रिझल्ट लागला, पी एस आयची परीक्षा दिली याचा लेकरू मेन परीक्षेत पास झालं. तर हे लोक आले, मी म्हणलं आमचा आता निर्णय बदललाय आणि लेकरू माझं पी एस आयची परीक्षा पास झाले, आम्हाला काही लग्न कर नाही नाही आमची सून पी एस आय झाली तर आम्ही लातूरला बदली करून आणू.
असे म्हणले. पुन्हा आम्ही साखर खायचा कार्यक्रमाला लातूरला गेल्यानंतर पुन्हा यांना वाटला की आपला डाव साधला. पुन्हा काय म्हणले, काही करायची गरज नाही, पोलीस खात्यातली नोकरी आणि बीएड आहे ते चालू द्या. आणि लेकरू बीएडला जमलं तर ह्या मुलांना आता एक शब्द बोलत नाही. रात्र रात्र बोलाव, लेकरू भिवून माझं दुसऱ्या खोलीत बिना फॅनच्या खोलीत जाऊन झोपाव लेकरू माझं, म्हणजे हिनं नापास व्हाव एवढं बोलत होतो मी की तू नापास होतीस की, तरी माझं लेकरू पहिल्या रँकनं पास झालं. सतत आम्हाला बारा वर्षापासून पछतावा. ही लेकरू माझं ये माझ्या लेकराचं मी हातानं वाटोळ केले. काही बोलायला भाग नाही, कुणाला बोलायला भाग नाही. आमच्या गणागोतामध्ये कुठं कार्यक्रम झालं पाठवणार नाहीत, त्यांनी येणार नाहीत. त्यांच्या घरी आम्ही आणायला गेलो तर त्यांनी आम्हाला बोलणार नाहीत. त्यांना स्वतः आम्ही नमस्कार चमत्कार करायचा, अशी किंमत नसल्याने. आमच्या घरी आलं जेवा करा काही म्हण नाही नाही मी आत्ता जेवून आला. सतत मोठेपणाचा मी डिप्युटी इंजिनियर हाव म्हणण्याचा सासऱ्याचा रुबाब. आणि सतत आम्ही माझ्या लेकराला कपड्या लत्त्यापासून सगळं इथून माझ्या लेकराला काय रीतिरिवाज राहतात, काडीचा रीतिरिवाज ती बाई केली नाही. ती बाई मेन इतकी नीच बाई आहे, नीच. अहो तिला कळालं नाही का एवढं आपण मारण्याच्या तयारीनं का चालला? बारा वर्षाचा लेकराचा लेकर लेकराचा संसार मोडती तिनं. हा आबा एवढ्या तुला सहज विचारलं, हिला ह्या वर्षात दहा वेळेस सासरा म्हणला म्हण घरात कोणी जेवणा आणि तुझ्यामुळेच आमच्या घरचा किराणा संपत आहे. मग माझी तळपायाची आग मस्तकाला गेली. सगळे गल्लीत बाई एवढी धाडशी बाई तर हिनं का लपून ठेवली? हेच की आज ना उद्या लेकराचं चांगलं होईल, आज ना उद्या होईल. नमत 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 त्यांनी जे म्हणलं ते. हा अशा घटना दहा बारा वेळेस झाल्या. मग ह्या मुलाला मी म्हणले स्वतः, हे लेकरू सुद्धा करणार गेलं तर मीच म्हणले बापा काय होईल ते होईल म्हणलं. एकदा विचार, परवा तर त्यांनी सोनं हिचं काढून घेतलं, तिच्याजवळ ठेवायला दिलं तर मला दिलंच नाही म्हणलं. आणि दुसरी सून केली आता त्या मुलाला बीपी शुगर नाही ते व्यसन अस्थमा हे गोष्टी लपवण्यासाठी तिला एका गरीबा घरची पोरगी आम्हाला नारण मुलगीच पाहिजे म्हणून लपवा छपवी लपवा छपवी माझ्या मुलाला सुद्धा करून दिली. माझी मुलगी इथं दिवाळीला आली की कोर्टातून करून आणली आणि पुन्हा मुलगी डिलेव्हरीला आली, डिलेव्हरीला आली की लग्नाची तारीख काढली. मग लगेच एक महिन्यात सीझर झालेलं डॉक्टरला विचारा एका तीन आठवड्यात मुलगी रिकवर होते का सीझर झालेली. हिनं म्हणली मम्मी आणि आणि रिकवर झालं नाही, माझी आईची तब्येत बरं राहीना तर बाई लावली आणि मी रिकवर झाल्यावर येते. फोन बंद. तरी लेकरू माझं त्या मुलाचं अठ्ठावीस एप्रिलला लग्न ठरल्यानंतर बळण लेकरू गेलं माझं, बळण लेकरू माझं, मी येते मी येते म्हणल्यानंतर एवढ एवढं सोन्यासारखं लेकरू लेकरू असताना ते गाडी पाठीला हे हे नाही ना का बेवारसारखं किनगाव चाकूरला गाडी आल्यानंतर गाडी आल्या आणि तयार राहा, बाळांतीन झालेली लेक, किती अपमान सहन करा.
मावशी पाणी घे ग. ए भैया, पाणी घे प्यायला.
अहो गल्लीत सगळी कोण आलतं न्यायला, हांजीची सासू आलती का बघायला, नाही आणली होती का लेकराला? हो माय आणली होती. मोठेपणा सतत सांगत राहिलो आम्ही. हा काल काय झालं सांगू का? मग ती हिला विचारलं मी की अंजू सांग, खरं सांग माय, भरपूर झालं, शिकलेली सवरलेली आहेस, काही करून खाशील, आम्हाला दोन्ही भावाला नोकरी आहेत, बापाला पेन्शन आहे, देवाच्या आशीर्वादानं आपल्याला व्यवस्थित आहे, तू काही आम्हाला जड नाहीस. तसं कुत्र्यासारखं लाचारासारखं जगण्यापेक्षा इथं सन्मानानं जग, तसल्या कुत्र्याची सेवा करण्यापेक्षा मायबापाची कर, तुला काहीतरी मिळेल. कुत्र्याला काय उपयोग आहे, एवढे वर्ष केली, हातावर ताट सगळ्याला, बेडरूम मध्ये ताट, जे त्यांच्या जेवणाच्या वेळा बारा वाजता एक वाजता, उठण्याच्या वेळा बारा एक, कधी त्यांनी उठलं तेव्हा चहा करून द्यायचा, कधी त्यांनी मागल तेव्हा जेवायला द्यायचं. मग मग मला सहन झालं नाही. मी दुसऱ्याच्या लेकरासाठी दुनियाची पुढाकार घेऊन बोलणारी बाई, स्वतःच्या लेकरासाठी मी असमर्थ ठरले. मग त्या दिवशी त्यांनी हिनं जे म्हणली तूच किराणा आमच्या घरचा पार करतीस आमचा म्हणल्यानंतर मी ह्याला म्हणले म्हणले सासरा दहा वेळेस म्हणला, सगळे सासूबी तूप खायची अधिकार नाही, दुधाचा अधिकार नाही, कसलाच अधिकार नाही भाऊ. खरं ते सांगते, उगं मोठेपणात जगत गेलो. घरी गेलो की लोकाला वाटायचं किती मोठं घर आहे वो राजवाडा असल्यासारखं, अंजूला काही कमी नाही. मधी मध्ये काय होतं ते सगळं आम्हाला माहित होतं. मग त्या दिवशी गप मला माहित, त्या दिवशी मी काय म्हणले, माझ्या मुलाला म्हणले, अविनाश तिच्या सास आनंद सासऱ्याला मेसेज कर की माझ्या बहिणीनं आतापर्यंत किती किराणा खाल्ले आहे तुमचा, मी बिल पाठवून देतो. अबा लगेच मग ते मेसेज बघितलं की आमच्या जावयाचा फोन आला की, मग यानं सगळे झोपलेले होती मी, मग मला जाग आला, मी सततच शुगरमुळे एवढी झोप येत नाही मला, मग मला जाग आला, मी उचलले, हॅलो हॅलो म्हणले. मग मग कुठं आहे ते आनंद्या आमचा जावाई? मी म्हणलं आहे तिकडं. म्हणलं त्याच्या गांडीला दात आलेत का? मी म्हणलं हो का, मी एक शब्द बोल बोलते खरं ते, मी म्हणलं त्याच्याच नाही अन्यायाला अन्याय कुठवर सहन करा, त्याच्या गांडीला नाही आमच्या सगळ्याला त्यात आल्यात म्हणलं. असं आहे का, ठीक आहे मी आलोच. मला का माहित आहे एवढं मारायच्या तयारीने येऊ लागल्यात. सोयरा आहे, सोयऱ्या येण्याची पद्धत पावणे दोन वाजता असते, दुसऱ्या दिवशी तरी या. आमच्या जर पोटामध्ये काही असतं तर आम्ही तेवढं पावणे दोन वाजता दार उघडलं असतं का?
दार उघडताच काय झालं, भांडीला जाता आले का असं बोलायला, इथं अंजू इकडे ये तू, अंजू ये इथं लावा लाव्या करायला आलीस का, असं करायचं का म्हणलं की ते पोरग फायटर घेऊन आले म्हणा का हातात एवढं कसं रक्त म्हणा, धारदार शस्त्र की हो काय टीव्हीला आणलं, टीव्हीला आणलं की तो शोकेसला आणलं. मी म्हणलं बाबा असं का करायला लाव, तोंडानं बोला की तुम्ही, काय आम्ही एक बोललो तुम्ही दहा बोला, तोंडानं बोला, मारला लाव का की मला लगेच हो का इथं इथं फायटरनं की मग लगेच रक्त मी मा काय असं हा धारदार शस्त्र आणि हो काही बद बद बद. तुम्ही माझ्या फोटो बघितला का नाही? अहो वाचलेच कशी की मी ईश्वराचे उपकार, असं बद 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 रक्त. बरी त्या निर्लज्ज लोकाला वाटलं नाही की माझ्या लोकाचा संसार वाटळ, एवढी गुणी मुलगी शिकलेली की आपण अशा रीतीनं कसं जावं, आणि एवढं होऊन त्याच्याजवळ गाडी होती, कसं लागलं म्हणून माणुसकी तर दाखवायचे होते मला, चला आधी दवाखान्यात चला, कसं लागलं की नाटक तर करायचे होते, आले होते त्यांनी इराद्यानं मारायच्या, आणि तसंच बद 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 रक्त गाळीच.
तर आता या सगळ्या प्रकारावर तुम्ही त्या दिवशी तुम्हाला मारहाण झाल्यावर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात,
हा गेला होता तेवढ्या रक्ताच्या थारोळ्यात गेले. माझ्या आधी माझा जावाई तिथं आधीच पैसे भरून आले त्यांनी. हा सगळं येऊ का भैया, इथं एवढा पैसा आमच्यानं भरणं होईना, सत्याला न्याय मिळेना, किती पैसा द्यावं,
तर तुमच्याकडे पोलीस चौकशीला आले नाहीत त्यानंतर?
नाही आले नाही ते फार फाटून सुद्धा. हे तर दुःख आहे की सगळी कॉलनी म्हणाले एवढं एवढं लागलं तर लोक लगेच पोलीस येतात. आता ते पुढचा पक्का आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, दुनियाचा भ्रष्टाचाराचा पैसा आहे त्याच्याजवळ, त्याला काय कमी आहे? प्रकरण पैशानं दबलाल्यात, दबूच लाल्यात, पैशानं दबलाल्यात. आज आम्ही जर इथं एक त्याला दिला असतं का दोन तीन लाख की लगेच त्यांना अटक झाली असती. आम्ही तेवढी देऊ शकत नाही, आमची परिस्थिती तेवढी नाही भैया, आम्ही दुनियाचे
ठीक, या संदर्भात आपण अ, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भुसनूर आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या प्रकरणावर तुमच्या कारवाई का झाली नाही, पंचनामा का झाला नाही आणि तुम्हाला न्याय कधी मिळणार आहे याच्याशी आपण अ, चर्चा करणार आहोत.
हम्म.
आता काहींच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत.